मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. पावसानं आता बऱ्यापैकी उघडीप दिल्यानं खटाव तालुक्यातील शेत शिवारामध्ये खरीपाची पेर जोर धरू लागली आहे. मान्सून पावसाच्या सरी आणि अधूनमधून ऊन पडत असून हे पेरणीसाठी वातावरण पोषक तयार झाले. त्यामुळे तालुक्यासह भागातील शिवारामध्ये बेंदूर सणाच्या आत 80% पेरणी पूर्ण होईल असा शेतकऱ्यांना दिलासा वाटतोय. मागच्या 15 ते 20 दिवसात शेतात पेरणीसाठी वापसा येत नसल्यानं शेतकऱ्यांच्या मनात चिंतेचे ढग पसरले होते. परंतु आता भागात शिवारात पेरणीसाठी पोषक वातावरण निर्माण झाल्यानं ठिकठिकाणी परिसरात शेतकऱ्यांची लगबग दिसत आहे. बेंदूर सणाच्या आत 75 ते 80% पेरणी पूर्ण होईल अशी शेतकऱ्यांना आशा आहे. आता बेंदूर सण तोंडावर आला असून 10 दिवसात शेतातील पेरणी मशागतीची कामे उरकून घेण्यासाठी शेतात शेतकऱ्यांची धांदल दिसत आहे. सातारा जिल्ह्यातील खरीप हंगाम हा सर्वात मोठा आहे. तूर, मूग, घेवडा, सोयाबीन, उडीद, भुईमूग, तीळ, सूर्यफूल, मका या पिकांचे चांगले उत्पादन झाले तर शेतकऱ्यांच्या पदरात नक्की चार पैसे पडत असतात. त्यामुळे बळीराजा समाधानी दिसून येत असतो. अशा तऱ्हेनं मागच्या 20 ते 25 दिवसात वातावरणातील बदलामुळे भागातील शेतकऱ्यांना चांगलाच आर्थिक फटका बसला होता. आता मात्र शिवारात खरीप पेरणीला पोषक वातावरण निर्माण झाल्यानं शेतकऱ्यांची पेरणीसाठी शिवारात लगबग पाहायला मिळते आहे.
नमस्कार मंडळी, आता आपण आहोत औंध येथील गणपती मंदिर शिवारात. इथे एक शेतकरी आहेत. आता त्यांनी थोडीशी रानात पावसानं उघडीप दिल्यामुळे थोडासा अजून चिखल दिसतोयच आणि मशागत चालू आहे त्यांची, कोळपणी, चिखलच आहे. तर त्यांच्याकडून आपण जाणून घ्या काय परिस्थिती आहे पेरणीची, काय सांगाल?
पेरणीच काय आता हे आज हे झालं तर उद्या करू शकतो.
हां,
उद्या करू शकतो पेरणी. आता काय म्हणजे एवढा प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, आता आज ही झालं म्हणजे आता तुम्ही नक्की हे काय करताय?
ते आता पळी होती.
कोळवताय. आता थोडंसं अजून चिखल वगैरे दिसतोय.
हा चिखल आहे ना थोडा.
हां,
चिखल आहे थोडं, गाडी आहे त्याच्यामुळे चिखल आहे.
मग आता तुम्ही कोळपणी करून किती दिवस थांबणार पेरणीसाठी?
हे आता उद्या शेत.
उद्या तुम्ही पेरू शकता.
हा.
काय सांगताय? म्हणजे असं बी वगैरे दबणार नाही ना? म्हणजे म्हणजे जास्त ह्याच्या ओलीमुळं बी दबून दबून नाही ना जाणार?
नाही. नाही नाही जात. हे आता हडकणार ना, आता हे हलवलं ना रान.
अच्छा.
आता हे चिखल आहे, हे थोडासा सुकतो.
हां, तुम्ही आता रान रान तुम्ही हलवलं.
हा, आता हे सुकलं, आता उद्याच्याला पेरणी करू शकतो.
अच्छा. अच्छा, तुम्ही म्हणजे उद्याच्याला पेरणी करू शकता.
हा.
आणि म्हणजे आता हे पावसाचे उघडझाप चालू आहे, आता वरचं मान्सून सुरू झालं आहे, वारं
त्याचं काय नाही प्रॉब्लेम. असं उघडझाप असल्यामुळे पेरणी होऊ शकते. जर एकदम कंटिन्यू लागला तरच मग पेरणीचा प्रॉब्लेम येणार.
उघडझाप. अच्छा अच्छा, म्हणजे आता मग तसं काय होऊ शकत नाही असं वाटतंय मग.
मग एक दिवस थांबू शकतो.
पण पेरणीला आता जरा म्हणजे पोषक वातावरण आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हा.
अच्छा, हे कुठलं शिवार?
हे
गणपती शिवार, औंध.
हा.
औंध गणेशवाडी. तर औंध गणेशवाडी या शिवारात आपण आता सध्या आलो आहोत. तर येथील शेतकरी आता जरा पावसाने उघडीप दिल्यामुळे मशागतीला जरा. आता काय सांगाल, या शिवाराचं नाव काय?
गाडग्याचा मळा.
गाडगे.
हां.
बरं, आता काय सांगाल, आता पेर सुरू आहे तुमची, किती टक्के पेर झाली या शिवारात?
शिवारात जवळजवळ 80% पेर झाला इथं.
बरं, पुढं?
हां. आणि वातावरण पोषक आहे, पावसाच्या सरी येतात, त्याच्यामुळं जास्त पाऊस येत नाही, त्याच्यामुळं पेरणीला पोषक वातावरण आहे.
हां हां. अच्छा, बेंद्राच्या आत किती टक्के पेर होईल ह्या शिवारात तुमच्या?
बेंद्राच्या आत जवळजवळ 75-80% पेर होईल बेंद्राच्या आतमध्ये.
बरं, काय ठिकाणी अजून वापसा आलं नाहीत?
ते पाणी जास्त म्हणजे कॅनलचं पाणी आलं होतं, त्याच्यामुळे वरच्या भागामध्ये ते रानात पाणी पाझरतं, त्याच्यामुळे तिकडं पेर नाही.
हां. अच्छा,
अजून वापसा आला नाही. इकडं खालच्या भागात सगळा वापसा आलेला आहे.
वापसा आलेला आहे.
हम्म.
अच्छा, म्हणजे आता तुम्ही इथं पेरणी सुरू आहे तुमची ट्रॅक्टरद्वारे, मशागत चालू आहे.
हम्म. हं.
तर आता काय तू पेरायचं चालू आहे नक्की?
इथं मका पेरायला चाललेली आहे.
बरं, मागच्या वर्षी काय केलं होतं?
मागच्या वर्षी बाजरी होती.
अच्छा
हां.
अच्छा, म्हणजे वातावरण पोषक आहे असं म्हणताय तुम्ही.
हो, पोषक वातावरण आहे, असंच वातावरण पेरणीला लागतं.
पेरणीला असं वातावरण लागतंय.
हो.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.
हं.
नमस्कार, आता हे शिवार कुठलं?
गाडगे मळा.
गाडगेमळा. हे आता तुम्ही काय पेरले, आता उगवून आले?
जनावराला कडवाळा आणि अर्धी मका.
अच्छा अच्छा, नाव काय तुमचं?
प्रदीप गाडगे.
प्रदीप गाडे, गाडगेमळा.
हा.
या शिवारात किती टक्के पेर झाली?
आता आज 100% झालेत जमाय.
100%?
हो, आत्ता.
अच्छा, 100% कसं अजून काय रानात वापसा नाही, काय नाही?
नाही नाही, ह्या गाडगे मळ्यात झाले.
गाडगे मळ्यात 100% तुम्ही म्हणताय, म्हणजे 80%, 75% अशी ह्या प्रमाण.
हा, गाडगे मळ्यात झाले. असतानाच आधी 80% ऊस राहिलेले 20% झालीच पेरणी आता.
बरं, अच्छा, म्हणजे तुम्ही आता इथे मका पेरली, मग वादळी पावसाच्या तडाख्यात कशी मका पेरली का तुम्ही उघडीप दिल्यानंतर पेरली?
मग 2-3 दिवस मध्ये उघडीप गावल्यानंतर पेरलेली जनावर.
पेरली, आता उगवून आलं या असं दिसतं इथे.
हा. हो.
तुम्ही म्हणजे, आणि आता तुम्ही काय ते हे खत फवारणी करताय का?
हा, खत टाकलंय, आता पाणी द्यायचं.
आता खत टाकलं, आता पाणी द्यायचं.
हा, आणि परत तणनाशकाची फवारणी घ्यायची.
तर ना कशी आता मी किती महिन्यात हे किती महिन्याचं पीक आहे, कधी?
नाही, हे जनावरांसाठी केलेला आहे. 1-1.5 महिन्यात येणार घालायला जनावराला.
1.5 महिन्यात जनावराला मका 1.5 महिन्यात येणार.
हो. हो.
अच्छा, ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.